पेपरात ऍड येत आहेत, बरोबर आहे, की तुम्ही कमी करून विकतायत का नाही. मी जसं उत्तर दिलं की कंपोजिशन आणि अनरजिस्टर्ड यांना तुम्ही कंपल्शन करूच शकत नाही. एम आर पी हा पार्ट मॅक्सिमम रिटेल प्राइस, बरोबर आहे ना, त्याच्यापर्यंत तू विकू शकतो. आता तुम्ही रेग्युलर मध्ये आहात, तुम्ही घेतलेला आहे, तर पेपरात जे ऍड आली आहे मी बघितली नाही सर, पण त्याची शब्दरचना तुम्ही वाचाल तर त्याच्यात ऑफिसर येऊ शकतात, येणार असं नाही बोलतात, येऊ शकतात अशी शब्दरचना असते. तर ते सर काही काही गोष्टी इम्प्लिमेंट करण्यासाठी पण गव्हर्नमेंट प्रयत्न करते.
आमचे सुनील भाऊ आहेत म्हणून आम्हाला कोणाची धाक नाहीये, हो. शंभर टक्के. आणि आमच्याकडे आमच्याकडे कोणी येत पण नाही. पण एखादा शहाणा येऊ शकतो, तो डोकं लावू शकतो आमच्या की तुम्ही कमी करूनच द्या, मी आता रेग्युलरला आहे, बरोबर, तुम्हाला ते बंधनकारक आहे का?
सर ते हे बघा, आज मी एक उदाहरण सांगतो सर थोडस. मी शाळेतून लहानाचा मोठा झालो, आपण सगळे शाळेत जातो आणि आपल्याला काही शिकवलं जातं की ऐसा करना गलत है, ऐसा करना सही है, यहाँ पे थूकोगे तो पाच सौ रुपये का दंड लगेगा. पण लोक थुंकतात, बरोबर आहे, पाच सौ रुपये का दंड. तर ज्या गोष्टी कायद्याने इम्प्लिमेंट नाही होऊ शकत मग थुंकतात ना, कायदा आहे, थुकलं पब्लिक प्लेस मध्ये की दंड, पण लागू आहे का? नाही. थुकणं नाही ही आपलीच जबाबदारी. तर मॉरल एज्युकेशन आणि कायदा, तुमचं मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आणि कायदा हे सगळं वेगळं चालतं सर कधी कधी. तर आपल्याला मॉरल रिस्पॉन्सिबिलिटीवर किती भर द्यायचा आणि अपॉर्च्युनिटी आली आहे तर त्याला ग्रॅब करायचं का, हा शेवटी तुमचा प्रश्न आहे. That is personal choice. Legally binding जरी असलं आणि तुमच्याकडे कोणी नाही आलं, सौ करोड का देश है, दो महिने का विषय आहे, बरोबर आहे. मी तुम्हाला प्रोत्साहित करू शकत नाही की तुम्ही एमआरपी वर विका, कारण it is not correct. You are doing unjust enrichment. जे तुमचं नाही आहे ते तुम्ही घेताय, this is unjust enrichment, बरोबर. तर कॉन्स्टिट्यूशनचं आर्टिकल पण असंच म्हणतो की तुम्ही व्यापार करताय तर you don't do unjust enrichment, बरोबर. तर ही आपली जबाबदारी. सेकंड थिंग राहिलं लीगल. जीएसटी मध्ये असे कोणी अधिकारी नाही जे येऊ शकतात. मी जीएसटी बद्दल बोलायला आलोय तर मी जीएसटी बद्दल सांगेन. जीएसटी मध्ये एक अथॉरिटी होती, अँटी प्रॉफिटरिंग अथॉरिटी ज्यांना आपण म्हणायचो, कारण जीएसटी जेव्हा इम्प्लिमेंट झाला तेव्हा त्याची गरज होती. आज त्या अथॉरिटीला एक एप्रिल दोन हजार पंचवीस ला त्या अथॉरिटीचा सनसेट क्लॉज आला, म्हणजे त्या अथॉरिटीचे ऑफिस बंद झाले आणि ते अधिकारी दुसरीकडे कामाला गेले. जसं सीबीआय बंद झाली असं समजा का आता ईडी येतो, सीबीआय चालू आहे, पण अँटी प्रॉफिटरीची ऑथॉरिटी होती जीएसटीच्या अंडर, हे सगळं चेक करायचं काम त्यांचं होतं. तर ती अथॉरिटी आता एक्झिस्टन्स मध्ये नाही, बरोबर आहे? तर जीएसटीच्या अँगलने मी तुम्हाला सांगू शकतो की it is not necessary for the retailer to do business. पण मला असं वाटतं, एखाद्या होलसेलरने डिसाईड केलं की मैं किंमत कमी करू का, त्याचा तो बिझनेस बंद होईल. पीटीआर कंपल्सरी आहे, पीटीआर त्याच्यासाठी कंपल्सरी, पण रिटेलरसाठी असं नियम नाही, बरोबर? त्याच्यासाठी एमआरपी आहे, बरोबर आहे? पण त्याच्यासाठी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहे, त्याच्यासाठी गाईडलाईन आहे, त्याच्यासाठी ऍडवायझरी आहे. तुम्हाला तिघं पण मान्य नाही करायचं, शेवटी it is your choice, बरोबर? पण लिगली म्हणा, आपण त्या कागदाला किती महत्व देतो ते आपल्यावर.